क्रमांक 1च्या समोर आत्ते पंढरपूर.
सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री कुलकर्णी सर, मंगळवेढा डिव्हिजनचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गायकवाड साहेब, त्याच्यानंतर सांगोला पोलीस ठाण्याचे पोलीस प्रभारी श्री खंदाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला पोलीस ठाणे अंतर्गत निर्भया पथक अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य करत आहे. अतिशय ॲक्टिव्ह पद्धतीने आम्ही कार्य करीत आहोत. 2 दिवसापूर्वी आम्ही सांगोला ST स्टँडवरती गेलो. अचानकपणे त्या ठिकाणी जाऊन जे मुलं कोणतंही काम नसताना ST स्टँडवर फिरत आहेत त्या मुलांच्यावरती आम्ही कारवाई केलेली आहे. जी मुलं काही काम नसताना ST स्टँडवर येतात त्या मुलांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्यावरती आम्ही महाराष्ट्र पोलीस अधिनियम अन्वये कारवाई केलेली आहे. त्याच्यानंतर त्या मुलांना मुलींनी आमच्याकडे तक्रार दिल्यानंतर जाग्यावरच त्या मुलांना आम्ही त्यांच्या तक्रारीचं निरसन केलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं दामिनी पथक, निर्भया पथक सांगोला पोलीस स्टेशन अंतर्गत कार्य करत आहे. माझं बालकांना हे आवाहन आहे, लहान मुलांना जेव्हा तुम्ही शाळेमध्ये घालता, जे लहान वयातील मुलं आहेत त्यांचे डॉक्टर तुम्ही व्हा. लहान मुलांना तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं सांभाळत आहातच, पण माझं पालकांना हे आव्हान आहे, लहान मुलांचे जे तुम्ही शूची जागा असेल, शीची जागा असेल, ती तुम्ही स्वतः तपासावी, जेणेकरून आपल्या मुलांच्यावरती जर काही अन्याय झाला असेल, अत्याचार झाला असेल तर ते आपल्याला तात्काळ समजलं जाईल. मुलांना, जी मुलं अवैधरित्या फिरतात त्या मुलांना माझं हे सांगणं आहे, तुम्ही फिरत असताना कुठल्याही मुलीची छेड काढू नये, कुठल्याही मुलीचा पाठलाग करू नये, कुठल्याही मुलीला विनाकारण त्रास देऊ नये. जर तुम्ही त्यांना अशा पद्धतीने त्रास देत असाल तर निर्भया पथकान्वये तुमच्यावरती गुन्हा दाखल करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. सांगोला ST स्टँडवर जी मुलं आता फिरत आहेत त्यांना माझं असं सांगणं आहे, विनाकारण तुम्ही ST स्टँडवर फिरू नये. विनाकारण तुम्ही कुठल्याही महाविद्यालय, कुठल्याही शाळेच्या समोर टू व्हीलरवरती किंवा फोर व्हीलरवरती जाऊ नये. विनाकारण मुलींचा पाठलाग करू नये. जर तुम्ही गेला तर तुमच्यावरती अतिशय कडक कारवाई करण्यात येईल, तुमच्यावरती गुन्हा दाखल करण्यात येईल. जर ती मुलगी स्वतः गुन्हा दाखल करणार नसेल तर सुमोटो अंतर्गत मी स्वतः गुन्हा दाखल करेल, याची नोंद घ्यावी.